या नगरपालिकेच्या कार्यक्रमाच्या मध्ये एक चार पाच दिवसापूर्वी स्टेटमेंट लिहिलं होत राजकारणातील संपूर्ण करणारी काही माणसं याच्या पूर्वीच्या काळामध्ये थोड्याशा काही गोष्टी आम्ही पाळण्याचा प्रयत्न करत होतो पण थोडस अलीकडच्या काळामध्ये बेतालपणानं गोष्टी सुरू झाल्यामुळं चार पाच दिवसापूर्वी एक प्रेस घेतली काल मी स्वतः सकाळी पालकमंत्र्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपण नगरपालिकेचा हा कार्यक्रम का। जवळजवळ तेरा सव्वा तेरा कोटी रुपयाचं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि नगरपालिकेची इमारत या ठिकाणी वास्तूचं उद्घाटन आपण घेतोय तेव्हा या कार्यक्रमाला का आपण सगळ्यांना बोलवा हा पक्षीय स्वरूप न देता पदाधिकारी असतील खासदार असतील आमदार असतील या मंडळींना बोलवा असं का मी स्वतः चीफ ऑफिसरना निरोप दिला आणि हा कार्यक्रम आयोजित केला पण इथे येऊन सुद्धा पुन्हा त्यांच्या त्या नौटंकी सुरू झाली मी त्यावेळी काही बोललो नाही माझं भाषण सुरू झाल्यानंतर मात्र त्या भाषणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न चालवला जशास तसं वागण्याची भूमिका की आम्ही आता पुन्हा घेतलेली आहे हे या निमित्तानं सांगतो कुणी गोंधळ करण्याचा प्रयत्न करत होतो कोण काय करत होतं याचं सगळं शूटिंग आपल्याकडं आहे या गोष्टीची वस्तुस्थिती आपण सगळी पाहिलेली आहे तेव्हा या निमित्तानं माझं मी हे स्पष्टीकरण देतो